नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सालीवाली मुगाची डाळ कशी बनवायची ते बघणार आहे. तर इथे मी ह्या वाटीमध्ये पाव कप इतके अख्खे मूग घेतलेले आहे, स्वच्छ करून घेतलेले आहे. आता हे मूग आपण याची डाळ बनवणार आहे. तर ही डाळ बनवण्यासाठी इथे आपण पाटा वरवंटा वापरणार आहे. तर बघा, त्यासाठी इथे मी पाटा घेतलेला आहे. आता या पाट्यावर आपल्याला अगदी थोडी थोडी डाळ घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ अगदी हलक्या हाताने रगडून घ्यायची आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला वाटायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही. जी रेडीमेड भेटते त्यापेक्षा ही डाळ अशा पद्धतीने जर केली तर खूप चवदार होते. पूर्वी आजी जातीवर करायच्या, ज्या जातं असायचं, घर घरोघरी जातं असायचं, पाटा वरवंटा असायचा आणि त्यावर अशी पद्धतीची डाळ बनवली जायची. तर ती चवीला तर खूप छान लागायची. नुसती तेल मिठामध्ये केली तरी ती छान लागायची. तर बघा, अशा पद्धतीने आपण ही सगळी डाळ बनवून घेणार आहे. खूप सुंदर होते आणि चवीला तर अप्रतिम लागते आणि पचायला सुद्धा खूप पौष्टिक आहे. तर अशा पद्धतीने आपण ही सगळी डाळ वाटून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपली सगळी डाळ इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. आता ही डाळ आपल्याला पाखळायची वगैरे नाही, कारण आपण सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याची सालसुद्धा घ्यायची आहे. तर आता आपण एका वाटीमध्ये घेऊन फक्त आपल्याला धुवून घ्यायची आहे. आता ही डाळ आपण धुवून घेऊ. तर बघा, गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता ह्या कुकरमध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे ही धुतलेली डाळ. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाणी. आता इथे मी एक ग्लास पाणी घालणार आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, त्यानंतर तीन हिरवी मिरची कट केलेली, एक टोमॅटो आणि एक कांदा कट केलेला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि पाच ते सहा शिट्ट्या काढायच्या आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा साजूक तूप. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तूप घालायचं आहे. तर बघा, इथे मी तूप घेतलेलं आहे. हे तूपसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यामुळे डाळ काय होतं, खूप छान चविष्ट आणि मधुर अशी होते. तर बघा, आपण आता ही सगळं एकदम मिक्स करून घेऊ.
आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून याच्या शिट्ट्या काढायच्या आहे. आता तुमच्या कुकरवर गॅसवर अवलंबून आहे की डाळ किती शिट्ट्यांमध्ये शिजते, त्यानुसार डाळ गळेपर्यंत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता आपल्या पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. आता तुमच्या कुकरवर अवलंबून आहे डाळ गळेपर्यंत किती शिट्ट्या घ्यायच्या ते. तर तुम्ही इथे बघू शकता कुकर पूर्ण आपला थंड झालेला आहे आणि डाळ छान अशी गळालेली आहे. अशी डाळ छान गळाली की ती चवीला सुद्धा छान लागते आणि छान एकजीव झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपण याला फोडणी देऊया. तर बघा गॅसवर मोठी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार चमचे तेल घालायचं आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. तेल आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली फोडणी ही छान अशी बसते. तर बघा तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, त्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अगदी चिमूटभर हिंग आणि पाच ते सहा लसूण पाकळ्या इथे मी ठेचून घेतलेल्या ह्या सुद्धा यामध्ये घालून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे आपल्याला कढीपत्ता. तर बघा लसूणसुद्धा छान गुलाबी रंगावर इथे आपला फोडणी देऊन झालेली आहे. यामध्ये घालायचं आहे इथे दोन बॅडगी मिरची आणि त्यानंतर एक चमचा इथे काश्मीरी लाल तिखट आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला शिजवलेली डाळ. आता आपल्याला किती घट्ट पातळ त्यानुसार पाणी घालायचं आहे. इथे मी अजून अर्धा ग्लास पाणी घालणार आहे, कुकरमध्येच घालून नंतर यामध्ये घालून घेणार आहे. आता ही डाळ केलेली आहे ही खूप पातळ नसते, तुम्ही इथे बघू शकता, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा पद्धतीची आपल्याला डाळ बनवायची आहे. आता यावर घालायची आहे आपल्याला कोथिंबीर आणि एक छान अशी उकळी घ्यायची आहे. आता ह्या स्टेजला तुम्हाला जर मीठ कमी वाटत असेल तर तुम्ही इथे मीठ घालायचं आहे. आता यावर आपण झाकण ठेवू. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि बघा अशा पद्धतीचं फट राहील अशा पद्धतीचं आपल्याला झाकण ठेवायचं आहे.
तर बघा, तीन ते चार मिनिटांनंतर छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली डाळसुद्धा आटलेली आहे. तर कुणी घरामध्ये आजारी माणूस असेल, त्याच्या तोंडाला गोळ्या औषधांनी चव नसते, तर त्यासाठी जर ही डाळ केली तर खूप छान अशी तोंडाला चव येते आणि पौष्टिक आहे, पचायला हलकी फुलकी आहे. ही डाळ तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर अशा ह्या पद्धतीची तुम्ही सालीवाली डाळ, मुगाची सालीवाली डाळ ही नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.